लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. रुजवू मराठी, फुलवू मराठी, चला बोलू मराठी, चला लिहू मराठी. भाषेचा गोडवा साखरेहून गोड फार, मऊ मखमली असली तरी शब्दांची तिचा धार. वळवावी तशी वळते सहज सगळ्यांना कळते, भाषेची आमच्या श्रीमंती अपरंपार. मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि संस्कृतीची ओळख आहे. मराठी भाषेचा जतन, संवर्धन आणि प्रचार प्रसारासाठी वर्षभर सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सुप्रसिद्ध मराठी कवी आणि साहित्यिक कुसुमाग्रज, वि. व. शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. मराठी भाषेचा उल्लेख एक अकराव्या शतकातील शिलालेखाकालीन ताम्रपटांमध्ये आढळतो. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत रामदास आदी संतांनी आपल्या अभंग आणि ओव्यांद्वारे मराठी भाषेचा प्रचार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिला आणि राज्यकारभारासाठी ती तिचा वापर केला. मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यामागे काही महत्त्वाचे उद्देश आहेत. या दिनाच्या निमित्ताने मराठी भाषा आणि साहित्याचा गौरव केला जातो. मराठी भाषेच्या लहान साहित्यिकांचा सन्मान केला जातो. आधुनिक काळात इंग्रजी भाषा व इतर भाषांचा प्रभाव वाढला आहे. त्यामुळे मराठी भाषेच्या वापरावर जोर देणे आवश्यक आहे. नवीन पिढीला मराठी भाषेचे महत्त्व जाणीव करून देण्यासाठी हा दिवस उपयोगी ठरतो. मराठी ग्रंथ, कविता, कथा, नाटक आणि चित्रपट यांचा प्रचार प्रसार करून भाषेच्या समृद्धी वाढवणे हा त्यामागील उद्देश आहे. मराठी भाषा टिकवण्यासाठी आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय करता येऊ शकतात. मराठी शिक्षणाला अधिक प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. मराठी माध्यमाच्या शाळांना प्रोत्साहन देऊन मराठी शिकवण्याची गरज लक्षात आणून देणे आवश्यक आहे. मराठीतून स तंत्रज्ञान आणि विज्ञान प्रचार करावा. इंटरनेट, मोबाईल ॲप्समध्ये मराठीचा वापर करावा. बरोबर ना?